सकाळचे वाजलेत आता साडेनऊ. भातं बितं बघा व्यवस्थित झालेत, आता पसावलेत. कापायला काय अजून कोणी सुरुवात केलेली दिसत नाही आहे. सोनतलनीची फुलं, तेरडा बिरडा बघा या महिन्यात सगळं <clears throat> गावाकडचं वातावरण kokan असं तर रानफुलांनी भरून गेलेलं असतं. अजून काय चांगलं व्यवस्थित कापण्यासारखे झालेले नाहीत भातं. मध्येच पाऊस पण गेला होता, कारण पावसाची गरज आता आहेच थोडी. काही भात अजून पसवायची बाकी आहेत. मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मित्रांनो भातं वगैरे आता म्हणजे बाप्पाच्या गणपतीच्या नंतर आता पितृपक्ष पं पंधरवडा चालू आहे. दरवर्षी या टायमाला भातं वगैरे कापायला सुरुवात व्हायची. आता तो चार दहा एक दिवसानंतर पुन्हा एकदा नवरात्र सुरू होईलच. आणि या पिरियडला जवळजवळ कोकणातील सगळे शेतकरी भात कापायला सुरुवात करून काही जण ज्याची कमी प्रमाणात शेती आहे ना ते आटापण्याच्या ह्याच्यात असतात, परंतु यावर्षी काय अजून जोरावलेला नाही. मध्येच पाऊसही गेला होता, कारण काही भात अजून पसवायचे बाकी आहेत. ज्या भातांना पसवायला पावसाची गरज आहे, कारण पाऊस लांबणीवर गेल्याच्यामुळे त्या भातांना अजून काय जोर मिळाला नाही आहे. तर <clears throat> घरी बसून बसून होतो, सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता चाललो आहे. पप्पा सकाळी बैल लावून आलेले आहेत, बैलांना आपली गुरं घेऊन यायची आहेत. आता दोन टाईम गुरं सोडली जातात, सकाळी आणि संध्याकाळी. जात होतो सुनील आलाय सोबत, दोघेजण आम्ही चाललो आहे. बैलांना घेऊन येऊ, नंतर जिकडे जाऊ ते पुढे पुढे पाहू. बंटीन सारवण घातला नाही हो. <laughs> फक्त फक्त हात फिरवायचा आहे. दूध खाल्ला नाही ना, हां का पातळ आहे होते.
किती
चल, बैलांचं पोट भरलं आहे. गेल्यावरती नाका उघडून ठेवलेलं होतं, बाहेर आले आणि आता रस्त्याने बाहेर चालले बघा. गाडी गेल्याच्या नंतर ते चालायला सुरुवात. चल चल.
ये ये रुक गया भाई.
सकाळी थोडासा पाऊस भरला होता, परंतु म्हटलं वाटलं होतं पडेल, काय अजून एक थेंब पडलाय नाही. रस्त्याने तेरडा सोनतलीन मस्तपैकी फुललेले आहे, आपण दाखवतो.
दोघांना आणून आता बांधलं आहे. मुंग्या पाणी पियाला होता आल्या आल्याच, याला पाणी दाखवलं आहे. दोघं पियाला. वाडा बांधून घेतला आहे. यावर्षी इकडे काही अळी वगैरे आपली जास्त करून झालेली नाहीत. हे ते चिबडीने लावलेले आहे, फुलं वगैरे आलेली आहेत. यावर्षी जास्त करून गणपतीतून पण काकड्या वगैरे काही मिळालेल्या नाहीत. मखमलनीवरती झेंडूची फुलं येतात बघा, ही एकेरी आहेत. त्यापुढे गोंडा दिसतोय बघा येल्लोमध्ये, आणि ते पुढे दिसते ते पूर्ण तीळ आहेत. वरती लाल कलरचा गोंडा आहे. चिबडीवरती चिबूड अजून काही दिसत नाहीत. हा इथे एक छोटा पोर येतोय तसा, इथे एक छोटा आलाय. आणि हा इकडे आपला आल्याचा मांडव, दोडके दिसत आहेत. भात बघा अजून केसीर हिरवच आहे. इथूनही जाण्याला वाट आहे. भात <clears throat> वाटेमध्ये येतं म्हणून साठी काकांनी बांधून ठेवलं आहे बघा, असे टोंबे उभे करून त्याला दोरीच्या साईडने बांधून ठेवलं आहे. अरे हे कोण? सकाळपासून मित्रांनो बैल आणल्याच्या नंतर घरीच होतो. गुरं वाड्यात बांधल्यापासून लाईटचा प्रॉब्लेम होता थोडा, लाईट पण नव्हता, त्याच्यामुळे बसूनच होतो. आणि आता कंटाळा आला म्हणूनसाठी चंदूभाऊ आणि अण्णा दोघे जणांनी सुनीलनी या तिघांनी जरा कोरड्याला जायचा प्लॅन केला होता. सुनीलनी इन घेतले बघा. भाऊनी यांना का दिसत नाहीत, कुठपर्यंत पोचलेत का माहिती नाही. तर <clears throat> आमचाही तेवढा टाईमपास व्हावा आणि बरेच दिवस आम्ही आमच्या या पर्यामध्ये फिरलो नव्हतो, तर ह्या पर्यामध्ये आता जातो आहे. <clears throat> उतरणीची कुर्ल्या भेटतात का बघायला. नाहीतर आम्ही दरवर्षी तो तिकडे आमच्या <clears throat> गावाच्या बाहेर म्हणजे आपेरे फाट्यावर जो पाऱ्या आहे त्या पाऱ्यात असायचो. कुठपर्यंत पोचले ते आता बघूया. कुकारा दिस
गेलं कुठं?
भाऊ आणि यांना आम्हाला वाटलं होते पुढे गेले, दोघेही कुत्र्यासारखे धावत आलो आणि इथे टोल्यावर येऊन आता बसलोय.
मग
हे लोक आत्ता आलेत बघा, एक महिन्यात आहेत.
खाली गेली जाव.
अरे इथं आले आम्ही टोक्यावर आलेले.
हा तिकडून तरी बोललो मी, आम्ही तुला कुत्र्यासारखं धावत.
सई
माझ वाटलं तिथनंच खाली आलो आंब्याजवळ ना.
सईन जेवाय अडवलं नव्हतं तर आलेले. चला
आम्ही कुकर देत आली ना आलो इकडपर्यंत. ऊ इथं धावत जाणार होतो आता. या आलं का एवढ्या स्पीडनी? पिशवी दे.
पर्यात आता आम्ही आलेलो आहोत. तिथपासून आता आपल्याला सुरुवात करायची आहे. शाबास तुझी.
इथे दगडावर दे.
आता कसं झालं माहितीये, वर गेलाय ना म्हणून
हा हाऊर गेला म्हणूनच आता आली बिली असली ना खाली, इथून घेऊया, खालच्या दगड आहेत ना.
इथे
आधी ठेव ही कशा हवे आहे बारक्या दगडात
इथेच राहू दे.
काय ठीक आहे, हा कागद पण ठेव, छत्री ना ठेव.
द्या. ठेव. भवानी मित्रांनो झाले आमची, इथूनच सुरुवात केली आहे, चार पाच दगड्या उचलून. झोल या करून टाकलास,
जाऊ लढाई
झोलच नाही बरोबर लावलंस.
तुम्ही केव्हा ये चला.
भाऊच्या हातामध्ये दिले पिशवी.
काय करतो व्हिडिओ मारतो.
हा
बस बरोबर.
कशाला टाकली?
दगडीत नाही काठी अडकले
काय नाही
नाही वरच होतं.
तिकडे त्या त्या दोन ही ही नाही होता रे हजार चेंडू
दे पिशवी दे.
हा?
चेंडू
कुठले ते मोठेच लावतो.
लाव लाव लाव. हा हॅलो.
चल.
हा चल हो पुढं. पुढे लाव. कुठले कोरले आले पाहिजे.
आले आले.
काली काली महाकाली काली.
हम्म.
हो पुढे कोरले नको घेऊन.
या चार
हा चार लाव सगळ्या.
इकडनं पाय लाव रे.
हा लवकर लवकर यायला गेलीशी वाटते.
उचल.
ती बाकी ओढीची हातावर गेली.
हातावर आली.
पण ते अगोदर थोडी चलाक नाही सगळं गेलेला त्याच्यामुळे
हम्म रामायण संपला.
साकाटले ते.
दगडे पाय रेंगत नाही, पाय नव्हतं तेस.
हा साकाटली ती आता इथे.
हम्म
हा चल.
असाच आपल्याला दगड्या पलटत पलटत वरती जायचं आहे, वरतीपर्यंत एकदम टाइमपास फुल होऊन जातो परत. मी पण आता थोडंसं दगड्या उचलायला सुरुवात करतो.
हा.
गाववाले नो ही मठाच्या सारणीचं पाणी ह्या सारणीने येत आहे इकडच्या. आणि हा आपला वरचा पर्याय.
हा.
हम्म तिथून खालून इथपर्यंत आलो. आपल्याला फक्त पदरात आता एवढ्याच एवढ्या कुर्ल्या पडल्या बघा.
तो ढोल केवढा होता.
हम्म
हो या या.
ते इकडे या बघा जाऊ.
ही होतो आहे. ते काय नाही बघ, कोणते मागाशी गेले बघ, ते का लावले.
कोण किती येऊन गेलं तरी आपल्या पर्यात कुर्ली भेटणार, रिकामी कोण जात नाही. एकट्यानं पकडशील काय?
Follow me,
इथून आता आम्हाला मित्रांनो
follow me, come on.
जायचं आहे वरती. इथे काय कुर्ल्या वगैरे काय भेटल्या नाहीत, म्हणून साठी इथून जरा कट मारलाय पर्यातला भाग सोडून. नाही तर आम्ही आलो इथे पणलीवरती. हा मित्रांनो आमच्या गावातला एक भाग आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे पणली वगैरे
ते मी नाही.
गावातील लोकांना.
हा इथे दोन विहिरी आहेत आणि पुढे एक पनली आहे. वर्षाचे बाराही महिने झऱ्याचं पाणी येत राहतं आणि हे पाणी वरतून कावले टोक आहे तिकडून येतं. शाळेच्या वरती कावले टोक आहे, म्हणजे एक, एक मोठा डोंगर आहे, त्या डोंगरातून पाणी येतं. बारा महिने पाणी चालू असतं, हे प्यायचं पाणी आहे. हा बघा, हा झरा आहे इथे पुढे.
माशांचा शितोडा.
जसं बघायचं नाही.
जिथं मुंबईत गेला आला ना रे. आजच्या दिवसातील कुर्ल्या पकडून झाल्या आहेत, काय भेटलं नाही तिथपर्यंत. परत ही इथे इथे कोंड आहे बघा, वरती काय जात नाहीत सगळेजण. आता चाललो घरी. चला.
पिशव्या.
प्लास्टिक
मारा त्या.
नको.
किती आहेत असं नाही भेटलं रे, एका एका वक्तावरती भेटले आहेत.
छपरा.
लय सोडले जाते आता.
तरी बऱ्या भेटल्या.
बरं बरं.